नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कापूस बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे समुद्रपूर, जिल्हा वर्धा. आवक आले तीनशे एकोणऐंशी क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर, जिल्हा नागपूर. आवक आले तीनशे सात क्विंटल, किमान दर आहे तीन सात हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार सातशे दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली अठराशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार तीनशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आली नव्वद क्विंटल, किमान दर आहे सहा हजार पाचशे, कमाल दर आहे सात हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये.